ऑक्टोबरच्या शहीद दिनानिमित्त आणि वाडा ऑफिसच्या निमित्त उपस्थित असलेले सगळे नेतेगण आणि माझ्या कॉम्रेड्स बंधू आणि भगिनी ऑक्टोबर ची सभा आपली नेहमीच खूप मोठी होते पण आजची सभा खास महत्वाची त्याच्यासाठी दोन पॉलिटब्युरो मेंबर पक्षाचे राज्य सेक्रेटरी आमदार आणि केंद्रीय कमिटी मेंबर आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलो याचाच अर्थ आजची सभा ही दरवर्षी झाली नवीन वास्तूचं आपलं उद्घाटन झालं कॉम्रेड बारक्या मांगात ते अतिशय योग्य नाव या ऑफिसला देण्यात आलेलं आहे आपल्या जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक कार्य जण आपण कॉम्रेड बारक्या मांगात ओळखतो त्यामुळे या ऑफिस मध्ये जाताना दरवेळी त्यांच्या आठवणीने आपलं ऊर भरून येणार आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येणार आहे यात काही शंका नाही या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा पुढचा कार्यक्रम पे पण बरेच सांगितले एक पदयात्रा होणार आहे त्यानंतर आता जी आपल्या समोर वाटली आहेत त्याबद्दल थोडक्यात सांगून मी संपवणार आहे एक दोन आणि तीन नोव्हेंबरला जनवादी महिला संघट अशाच संख्येने एक तारखेच्या सभेत पण आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आजच्या या उद्घाटनाच्या दिवशीच्या कार्यक्रमाबद्दल कॉम्रेड चंदू धागडांनी जे सांगितलं मला फार अर्थात सगळ्यांनाच आनंद झाला की हे ऑफिस माडा तालुक्याचं नसून संबंध ठाणे करून मी आम्हाला आश्वासन दिलं होतं त्याची पुन्हा आठवण करून देते आणि ह्या ऑफिस मध्ये हे नुसतीच एक वास्तू आपल्या सगळ्यांच्या सोयीची जागा जा न राहता जसा जबरदस्त आंदोलन विष्णू सौराच्या विरोधात सेंटर लढाईचं केंद्र हे राहील अशा पद्धतीने आपण उद्यापासून या वास्तूकडे या कार्यालयाकडे तरच बाळक्या त्यांचा आपण हो ता, जे नाव दिलं ते नाव होईल हे आपण सगळे मिळून करू पुन्हा एकदा एक तारखेला जबरदस्त पालघर जिल्ह्यात देऊ अशी अपेक्षा व्यक्त करते आणि खूप समाधान आज हे ऑफिस पाहून झालं त्याबद्दल वाड्याच्या पूर्ण टीमला चंदू धांगडा कॉम्रेड प्रकाश कॉम्रेड दिलीप गोतर्डे सगळ्याच यांना मनपूर्वक धन्यवाद देते आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेते धन्यवाद इन्कलाब जिंदाबाद